नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन असा प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत की जो असा प्रोडक्ट आहे की बरेच माझ्या शेतकरी बांधवांसाठी आणि जे खास करून ऊसाची शेती करतात किंवा ज्यांना बिझनेस करायचा आहे, चार पैसे कमवायचे आहेत, अशा माझ्या शेतकरी बांधवांसाठी हा प्रोडक्ट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर हा प्रोडक्टचं लॉन्चिंग आपण या ठिकाणी आपले हे शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी जी आहे तर या ठिकाणी हे लॉन्चिंग आपण आज या ठिकाणी करत आहोत. उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत मित्रांनो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही रस्त्याच्या कडेला पाहत असाल की ऊसाचा रस हा आयुर्वेदिक असतो आणि पोषक असा असा ऊसाचा रस प्रत्येकाला हवा हवा असा वाटतो आणि तो काढण्याचं मशीन नुसतं मशीन नाही तर आधुनिक मशीन आपण आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण लॉन्चिंग करूया. बघा, या ठिकाणी हे जे मशीन आहे ते मशीन मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम ह्या मशीनची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मित्रांनो घेणार आहोत. तर बघा, हे शुगर किंग ज्यूस मशीन आहे. तुम्ही पाहता क्षणिक तुम्हाला या मशीनला एक या ठिकाणी बेल्ट जोडायची सिस्टीम आणि हँड ऑपरेटिंग दोन्ही एकाच वेळेस मशीन तुम्हाला चालवता येईल. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना घरगुती घ्यायचं आहे, घरच्या घरी ऊसाचा रस काढायचा आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी हे मशीन आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी हे उपलब्ध आपण केलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे मशीन आहे स्टेनलेस स्टीलचं. म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेस रस पिता, रस तुम्ही ज्यावेळेस घेत असता त्यावेळेस ते मशीन जे आहे ते लोखंडी असतं आणि ते लोखंडी मशीन तुम्हाला पहिल्यांदा त्याची काय सांगतो की त्याला एकदा ऊस घालून चालत नाही, तर त्याला एकदा, दोनदा, तीनदा तुम्हाला ते फिरवून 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 ते ऊस घालावा लागतो. म्हणजे त्या मशीनमध्ये काय होतं की एखादी माशीसुद्धा त्या रसाच्या सोबत आतमध्ये चिघळली जाते आणि तेच रस आपण पित असतो मित्रांनो. म्हणजे क्लिनिंग, स्वच्छता हा फार महत्त्वाचा फॅक्टर सर्वच आपले जे शेतकरी बांधव असतील आणि जे हे मशीन वापरतात त्यांनी शेतकऱ्याप्रती किंवा जे काही गिराईक आहे त्यांच्याप्रती आपण ठेवला पाहिजे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला ह्या मशीनचं वैशिष्ट्य सांगतो. ह्या मशीनला एकदाच ऊस घालावा लागतो. तीन लाटी मशीन आहे की एकदा ह्या जी काही तुम्हाला पाईप दिसतोय ह्या पाईपमधून जर तुम्ही ऊस घातला तर पूर्ण या बाजूला चोताच येतो मित्रांनो. म्हणजे पुन्हा ऊस घालायची ह्याला बिलकुल गरज नाही. स्टेनलेस स्टीलचं मशीन आहे, प्युअर स्टेनलेस स्टीलचं, तीन लाटीचं मशीन आहे, झिरो मेंटेनन्स मशीन आहे आणि त्याच्यामुळे स्वच्छता पहिली गोष्ट या मशीनमध्ये होईल. दिसायला तुम्हाला छोटं दिसत असेल परंतु काम तुम्हाला मोठ्या मशीनचंच करतं. शंभर किलोची कॅपॅसिटी आहे, म्हणजे एकदा तुम्ही चालू केलं तर तुम्ही एका तासामध्ये शंभर किलो ऊस याच्यामध्ये तुम्ही चरका करू शकता किंवा रस काढू शकता, असं हे मशीन आहे. दुसरं सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी तोटी दिली बघा, आणि या ठिकाणी हे ऊसाचं जे काय चोथा आहे किंवा जी बारीक बारीक ही जाळणीतून या ठिकाणी गाळूनच या ट्रेमध्ये असा ह्या ठिकाणी रस पडतो आणि तो रस या बाजूनं पुढं तोटीच्या द्वारे बघा, मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो की ह्या तोटीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं खाली तुम्ही इथं तुम्ही ग्लास लावू शकता. पुन्हा ह्याला गाळायची गरज नाही, कारण ऑलरेडी गाळणी इथं तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्टेनलेस स्टील आहे. स्वच्छतेच्या बाबतीत ते हातच कोणी धरू शकत नाही, कारण एकदा ऊस घातला या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीन लाटे आहेत, एक वरची दोन आणि खालची तीन, तीन लाटे आहेत. ज्या माझ्या घरगुती शेतकरी बांधवांना पाहिजे तर त्यांना कुठलीही इंजिन वगैरे बसवायची गरज नाही, तुम्ही अगदी हातानं सुद्धा अशा पद्धतीनं तुम्ही फिरवून रस काढू शकता. मित्रांनो, हातानं थोडं जड जाईल, परंतु तुम्ही जर इंजिन बसवलं तर या ठिकाणी फाउंडेशनच्या तुम्हाला स्वतः करायचं आहे फाउंडेशन, याच पेटीप्रमाणे लोखंडी चौकोनी फ्रेम बनवायची आहे आणि खालच्या बाजूला इंजिन बसवा, मोटर बसवा, तर या ठिकाणी तुम्ही बसून या बेल्ट या ठिकाणी जोडायचा आहे. तर मित्रांनो, ह्याची किंमत मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ज्या पद्धतीनं आपल्याला सेटिंग आहे, हे दोन नॉब दिलेले आहेत बघा सेटिंगचे, म्हणजे जसं तुम्ही ऊस आतमध्ये घालता त्यावेळेस तुम्हाला हे जे सेटिंग एकदा लावून घ्यायचं आहे, म्हणजे जितक्या प्रमाणात तुम्हाला त्या ऊसाचा रस काढायचा आहे आणि बाकी चोथा बाहेर फेकून द्यायचा आहे त्या प्रमाणामध्ये हे जी सेटिंग करायची आहे मित्रांनो. तर बघा, अशा पद्धतीची शुगर केन NAVKRANTI AGRO agency आपल्यासाठी नवीन मशीन घेऊन आलेली आहे, जी आधुनिक मशीन आहे, कॉम्पॅक्ट आहे, छोटी आहे, एका दोन हातानं तुम्ही कुठेही उचलून घेऊन जाऊ शकता. बघा, एवढी कॉम्पॅक्ट, वजनाला कमी असणारी ही मशीन <clears throat> मिळण्याचं तुम्हाला एकमेव ठिकाण म्हणजे NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणताल की किंमत सांगा, किंमत सांगा, सांगणारच आहे मी किंमत तुम्हाला, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर ज्याला बिझनेस करायचा आहे, तुमच्या घरापुढं, तुमच्या एखाद्या सिटीमध्ये तुमची स्वतःची रोड टच जागा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, दहा बाय दहा बायचा मंडप ठोकाय ठोकायचा आहे आणि जो मंडप असा ठोकायचा आहे की जिथे एखादं झाड असावं, सावली असावी आणि माणसं आल्यानंतर त्या ठिकाणी थांबली पाहिजेत.
मित्रांनो, ही तुम्हाला बिझनेस आयडिया मार्केटमध्ये फक्त आणि फक्त NAVKRANTI AGRO agency देत असते. कारण का, प्रत्येक माणसाला आज उन्हाळ्याचा दिवस आहे, उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कुठंतरी एक शांत झाडाच्या ठिकाणी बसून रस जर प्यायला कुणाला आवडणार नाही मित्रांनो. म्हणूनसाठी तर तुम्ही एक दहा बाय दहाचा मंडप ठोकायचा आहे. त्यानंतर तिथं तुम्हाला हे मशीन आणि इंजिन फिट करायचं आहे. तर तिथं फिट केल्यानंतर ह्याला बाकी काहीच लागत नाही. तुम्हाला प्लास्टिकचे ग्लास मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते घ्यायचे आहेत. कारण लोकांना शुद्धतेकडे लोक जास्त कल आहे. तुम्ही तेच तेच ग्लास वापरण्याऐवजी माझं मत आहे प्लास्टिकचे ग्लास वापरा. निश्चितपणानं एक गिऱ्हाईक आल्यानंतर त्याला सुद्धा कळेल की आपण जे रस पितोय तो शुद्ध आहे, चांगला आहे. आणि मग ऊस तर काय चांगलाच असतो. तर ऊसाची पहिल्यांदा वरची एक कोयत्यानं सालं काढून घ्या, स्वच्छ करून घ्या. त्यानंतर तो ऊस ह्याच्यामध्ये चरख्यात टाकल्यानंतर तुम्हाला रस मिळेल, पहिली गोष्ट. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा बिझनेस करायचा असेल तर किंमत किती लागेल, किती खर्च येईल असं प्रत्येकाला वाटत असतं. तर मित्रांनो बघा, साधारणतः तुम्हाला या ठिकाणी हे मशीन घ्यावं लागेल, खाली एक फ्रेम तयार करावं लागेल आणि त्याला इंजिन बसवावं लागेल. आता मी तुम्हाला फक्त मशीन देऊ शकतो आणि इंजिन देऊ शकतो. तर मित्रांनो, इंजिन आणि मशीन या टोटलची किंमत सतरा हजार पाचशे रुपये आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि फक्त ज्या माझ्या शेतकरी बांधवांना फक्त मशीनच पाहिजे तर त्यांना बारा हजार पाचशे रुपयाला आपण ही मशीन आपल्या दुकानामध्ये अवेलेबल केलेली आहे. ज्या कोणी माझ्या शेतकरी बांधवांना बिझनेस करायचा असेल तर त्यांना सुद्धा ही घरगुती वापरायचं असेल त्यांना सुद्धा ही मशीन एकच नंबर आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आधुनिक काळामध्ये आधुनिक काहीतरी नवीन बिझनेस करायचा असेल तुम्हाला तर जरूर NAVKRANTI AGRO एजन्सीच्या संपर्कात राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, मशीन कशी वाटली लाईक करा आणि आपली ही जी शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे या ठिकाणी तुम्ही या आणि जरूर भेट द्या. धन्यवाद. तर ही एक शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे. तर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक अवजारं, साडेतीनशे प्रकारचे अवजारं तुम्हाला बघायला मिळतील आणि खरेदी करायला सुद्धा मिळतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.